पळासनेर ते चोपडा फाटा दरम्यान मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक 3ची झालेली दुर्दशा पाहून त्वरित नवीन रस्ता बनवण्याबाबत व दुरुस्ती होण्याबाबत महाराष्ट्र वाहतूक सेना यांच्यामार्फत NHAIचे मॅनेजर तसेच शिरपूर टोलनाका मॅनेजर यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की शिरपूर तालुका शिवारातील मोजे पळासनेर ते चोपडा फाटा दरम्यान मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक 3 वरील रस्त्याची दुर्दशा फारच खराब झाली आहे. रस्त्याने जाणाऱ्या वाहन चालकांना फारच कसरतीने ड्रायव्हिंग करावी लागते. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे पाण्याचे भरलेले खड्डे दिसत नाहीत. यामुळे लहान वाहने, रिक्षा, मोटरसायकल अशा वाहनधारकांना फारच जिकरीचे वाहन चालवावे लागते. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पळासनेर ते चोपडा फाटा या दरम्यान मोटरसायकलस्वार बरेच प्रवास करीत असतात. मागील महिन्यात मोटरसायकलीचे बरेच अपघात झाले, त्यामुळे लोकांचा जीव गमवावा लागत आहे. दरम्यान या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ उपाययोजना करावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील आणि शिरपूर फर्स्ट यांच्या माध्यमातून आज एक निवेदन या ठिकाणी टोल प्रशासनाला देण्यात आलेलं आहे. निवेदनाचं मुख्य मुद्दा म्हणजे पळासनेर ते शहादा रस्ता आणि शहादा रस्ता ते सवाद्यापर्यंत असंख्य खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. खड्डे अतिशय जीवघेणे आहेत. या ठिकाणी वारंवार या खड्ड्यांमुळे अपघात होत असतात, अनेकांना प्राण गमवावे लागलेले आहे आणि जुजबी पद्धतीने या टोल प्रशासन लोकांकडनं टोल वसूल करत असतो, परंतु त्या रस्त्याच्या दुरुस्तीचं दायित्व देखील त्यांचं आहे, परंतु त्यांनी वेळेत हे खड्डे बुजवले नाही, रस्ता दुरुस्त केलेला नाही आणि याच्यामुळे लोकांचा या ठिकाणी नाहक बळी जात आहे आणि याला जबाबदार देखील हे टोल प्रशासनच आहे. आणि येणाऱ्या 10 दिवसाच्या आत जर रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर येणाऱ्या 10 दिवसाच्या नंतर शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल, रास्ता रोको करण्यात येईल आणि याची सर्वस्व जबाबदारी ही टोल प्रशासनाची असेल, जबाबदार अधिकाऱ्यांची असेल.